यांनी इकडं ही मका आणून ठेवली. यांना म्हणले मध्ये ठेवा, तर या बाबांनी दिलं इकडंच ठेवून. मा नवऱ्याला तर ना अजिबात अक्कल नाही काय. हा, आता एवढी मका मला मध्ये व्हावा लागेल. एक तर मध्ये ट्रॅक्टर लावून ठेवला यांनी, मध्ये जागा नाहीये.
शांत वहिनी काय करू राहिली? शांत वहिनी काय करू राहिली?
हा. काय बाबूराव, लय दिवसांनी.
हा तर कसं आहे, आता आडलं काम म्हणलं चला शांत वहिनी कसं.
हा. हा, काय नाही होय, मानावऱ्यानी मका आणली, जनावर आणला.
हा.
तर म्हणले मध्ये ठेवा, तर बाबांनी इडच दिली ठेवून.
मध्ये काय नाही काय बाळा गो हिचो काटाच बरं बाहेर बाहेर इकडे जवळ टाकायला.
अहो बाहेर पण आता रात्रीचे इड उघडं पागडं राहतंय, काही फिरत इकडं बाहेर.
टाकेल तो नवरा, तो नवऱ्याला कसं बळ आहे.
हा बळ आहे, पण काम नाही ना करीत.
हम्म. ये, मग आता हे कोण आणलाय?
म्हणजे आणून ठेवलं, त्याला माहिती माय बायको शांती बरोबर करील सगळं.
हा ना.
मग जनावरांपुढं टाकायचं थोडं, तर ते नाही टाकलं, त्याला कुठं बुरकाळला काय माहिती.
गेला सर कुठेतरी. बरं जाय.
तुम्ही काय काम काढलं?
बरं मी काय आणतो? मला करून दे ना.
हा.
करू.
करून दे? काय करून दे?
आता पाय बरं.
बाबराव काय बोलू राहिले तुम्ही?
हा ना आता.
हा.
ये 12 महिनेच का 12 महिन्यात
गबासा हो, आजूबाजूला कुणी ऐकल ना.
कोणा तिला कोणी तिला कोणीच नाही. चला.
आपण तुम्हाला काय लाज वाटते का करून द्या म्हणजे? एखाद्याने जर बाजूने ऐकले तर म्हणशील काय हे? हा.
काय ऐकून काय करणार आपल्या दोघांचं? काय करतील लोक?
अहो काय करतील म्हणजे तुम्हाला काय लाज वाटते का बाबराव?
हा त्यात काय लाजायचं काय होईल?
आले लगेच म्हणत्या करून दे. मानावऱ्याने ऐकलं तर माय तुकडे तुकडे करील तो.
तो नवरा नाही म्हणून तर घेऊ करून असं म्हणतो मी.
हा.
हा.
करून घेऊ.
हा करून द्या बस.
तुम्हाला हे बघ, आता मी ना चांगल्या शब्दात सांगते बरं का, नाही तर मग काय.
तू अशी का बरं करीत राहते का प्रत्येक टायला? आता जवळजवळ 12 महिने झाले माहिती का?
काय आला?
12 महिन्याची 12 महिन्याला करावं लागतं मला.
12 महिन्याची 12 महिन्याला आपण काय करावं लागत ते तर सांगा मोकळं.
हा.
हा.
हा तू आवडतं अशीच करीत राहते, माहिती राहते पण तुला सगळं फक्त माझ्याकडून माहिती करून घ्यायचं सगळं.
2 मिनिटं पासून विषय.
काय झालं शांत वहिनी?
तुम्ही ना आता काहीच बोलू नका, पहिले ढळा तुम्ही इडून.
अगे वहिनी रागू नको काय.
हा. मी म्हणले काही चांगल्या कामाला आले का तुम्ही ना? तुमचा पांचट स्वभाव बाबराव सोडतीच नाही. तुम्हाला जावा चार पाच सहा बाया अशा धरून धुतील ना तेव्हा तुम्हाला कळल.
हा. नाही पण वहिनी पण हे चांगलंच काम आहे लागे, कोणतं वाईट आणलं सांग बरं.
चांगलं काय याच्यामध्ये?
मग जर करून करून द्यायला काय हरकत आहे?
हा. तरी परत बिनलाजेसारखं म्हणून राहिले करून दे.
तू करायला राह, मी दाबायला राहतो.
आता काय?
काय करताय?
काय गं, काय बोल?
अगं मम्मी, काय नाही, बोलवायला आले होते मी तुला.
अगं.
तू पोर आहे काही?
हा.
अगं तो मामीला म्हणलं मला करून दे.
काय?
काय गप, काही बोलू नका पोरी समोर.
काय? हा.
नको हा मग पटकन जाईल काढून.
काही डोक्यात पाणी होईल का हो तुमच्या?
हो काय बोलताय तुम्ही माझ्या मम्मीला काही पण कसं काय बोलताय? हा
तो मम्मी विचार काय
काय काय ग मम्मी काय आहे?
कुठं काय?
मी पप्पा सांगून नाही ना आल्यावर.
ए बाई गबस, काही नको सांगू. इकडं तो मानावर खांडोळी करील मावाली. हा या मेला लाज नाही बाबराव, तुम्ही पहिले इडून निघा.
हा नीट सांगा लवकर, काय बोलत होते तुम्ही? मी ऐकू राहिले गावाची.
अगं तो मम्मीला म्हणलं मला करून दे, मी दाबायला आहे.
करून द्या दादा आहे. तुम्ही तिकडे जा ना, तिकडे दुसऱ्या बायांना बोलवून माझ्या आईला काय बोलू राहिले? तुम्हाला काय असे तसे वाटलो का आम्ही?
काय झालं वहिनी, माझ्या बायकोला आहे ना प्रॉब्लेम आहे ना त्याच्यामुळं.
हो तुमच्या बायकोला प्रॉब्लेम आहे तर तुमच्या घरातला विषय इकडे बाहेर कायला झक मारायला आले का तुम्ही?
तुम्हाला सांगायला लाज नाही वाटत का हो अशी?
हा इकडं बाय माणसासमोर कसं बोला याची अक्कल आहे का नाही? हा का देऊ तुम्हाला पोलीस स्टेशनला आता?
का आता याच्यात काय, यात काय विषय एवढं
हा मग याच्यात काय विशेष म्हणजे काय बोलू राहिले
विशेष म्हणजे तुम्ही किती मोठा विषय घेताय.
नाही रे वहिनी, तुम्ही घरचे काय करते आवरा.
हा
आपण
हा
ओ तोंड सांभाळून बोला बरं का, तोंड सांभाळून बोला माझ्या आईला.
जवळजवळ आहे ना 2 महिन्यापासून तुम्ही सारखे करताय.
हो या बाय मा पोरीचा गैरसमज व्हायला नीट बोला थोडं.
हा तोंड सांभाळून बोला माझ्या आईला, बिलकुल असं बोलायचं नाही.
2 महिन्यापासून करते म्हणजे काय
तुम्हाला काय अशी तशी वाटली की ती?
आणि तू शाळेत गेला पाहिलं राहते का?
आता पण
म्हणजे काय करते तिने, काय केलं सांगा?
आणि मग हा.
बाबराव नीट बोला, पोरीच्या मनात काय वेगळं विचार येतील. शाळेत गेल्यावर काय करते मी? मी घराच्या बाहेर तरी निघते का? मानावऱ्याचा किती कडक बंदोबस्त राहते माहून. काय बोलून राहिले तुम्ही? हा
बरं मी काय सांगतो वहिनी, तुम्ही ना फक्त खालच्या खाली करा, आम्ही वरून
हा
अहो हो
दाबितो.
खालच्या खाली करा.
तुम्ही काय बोलताय? ए, मम्मी माझा डोकं आता लय खराब हो राहिलं बरं का.
नाही नाही आता मग आता असं वाट.
तू लवकर सांग, तू काय करू राहिली असं?
अय बाई अगं तू
मी माझ्या बापाला फोन करीन ना, बोलून घेईन लगेच.
आता स्वतःच्या आईवर विश्वास नाही. थांब या बाबराव, बाबराव तुम्ही शिस्तीत सांगा, तुम्ही काय बोलू राहिले?
अरे वहिनी काय
मी का अशी तशी बाई वाटले का तुम्हाला? पुरी समोर काय बोलू राहिले तुम्ही?
या बा बाबूराव, मी तुम्हाला पण मारायला लावीन मा बापाला.
हा
हा.
पटकन बोला, तुम्हाला काय बोलायचंय, मग तुमचा बंदोबस्त करते मी.
अगे वहिनी पण वहिनी ऐका पण तू फक्त खालची खाली कर, मी वरून दाबितो ना.
हा हा
अरे आता परत तेच.
थांब आता ना काय
हा
तुला म्हणजे एकदा सांगेल कळत नाही काय?
अगं तो नानीला आहे ना प्रॉब्लेम आला ना त्याच्यामुळे मग असं.
अरे तिकडे रोग येऊ दे ना तिला.
हा
हा
नानीला प्रॉब्लेम काय?
हो.
तुम्हाला लय वेळेच मी इथं उभं करून ठेवलं, मी म्हणले जाऊ दे जाऊ दे.
हे थांब, याच्या डोक्यात दगडच
नाही नाही दगड
ए अरे अगं तिला ए थांब नाही.
घालते आपण. हो? काय काय म्हणलं तू?
नाही नाही टाकच
काय काय
ए
नीट नीट
परत म्हण, परत म्हण, म्हण परत.
अगं मी तुला सांगतो अगं खूप
हा
पटकन सांग, काय काय दाबायचं
अगं तू खाली हा
काय तो डोक्यातच घालीन
काय खाली करायचं पटकन
अगं मी
मी, मारून टाकेन.
सांग. नाही या बाय
हा, मम्मी मला
सांगतो ना.
नाही
कळलं,
ए अरे
नाही
तिला मारून टाकेन मी.
ए अरे
कोणला मला
हा काय काय लवकर सांग.
ए अरे पुरी सांगतो सांगतो ना सांगतो ना सांगतो. अगं आपण ते कोरडायचं नाही का, तू कोरडाय खाली चाळला आम्ही वरून दाबायला राहतो.
म्हणजे कुरडायचं म्हणता काय बाबराव तुम्ही किती आम्हाला टेन्शन मध्ये, ती पोर पार दगड घेऊन आली.
हा मग मी यादा काय सांगायला आलं माहिती का, मग तू सकाळी लवकर उठशील.
ऐ मग तुम्हाला नीट असं सांगायला तोंड नव्हतं का?
हे असं बोल राहिले तुम्ही माझ्या आईला काही पण. तुम्हाला पूर्ण वाक्य बोलता येतं का नाही?
काय
हा
तुम्ही काय म्हणले आल्या आल्या, मी वरून दाबितो तू खालच्या खाली कर, मी वरून दाबितो तू खालच्या खाली कर, मग याचा अर्थ काय होतो?
काय नाही मी आदर आल्या आल्या काय म्हणले करून दे म्हणलं होतं फक्त.
हा मग तुम्ही नीट सांगायचं ना. काही तर मा भाऊजाईला काही प्रॉब्लेम आहे का?
हा
मग नीट सांगायचं ना का तिला प्रॉब्लेम आहे वहिनी, असं असं करायचंय. हा
भाऊ जाईल
भाऊजाई नाही, जाऊ जाऊ.
हा तीच जाऊ
तिचं डोकं पागल झालं आता.
काय?
जावंच ना, माझ्या जावाला काही प्रॉब्लेम आहे का?
हा बस केलं.
हा म्हणून मग नीट सांगा ना तुम्ही.
हा
तुम्ही असं बोलले पाहिजे आमच्या पार डोकं सणकून जा गेलं. कोणाला काय म्हणायचं तेच राहिलं नाही ध्यानात.
ए तुम्ही पोराले वाढ आहे काय?
हा मग तिच्या आईला कोणी बोललं ती सण करील का मग?
एखाद्याचा मर्डर करीन मर्डर.
हा हा
हा आपल्या आईचं नाव घेतल्यावर.
एकदा तो खालच्या आईचा तो नाम्या, त्याचा पटकीचा तो मेला रोग आला त्याच्यावर, एकच शब्द काहीतरी मला बोलला होता.
हा हा
महापोरीनी ना डायरेक्ट त्याला नंग केलं होतं. हा ती या शांतीची पोर आहे, ती काय
हा
म्हणजे का नंतर करतो घाबरले की
अशी तशी. हा घाबरली म्हणजे काय, नंग करून त्याचे चटके दिले होते आम्ही. हा
हा
काय काय आला?
हा काय काला म्हणजे
मांडायला.
हा बरोबर.
ते तुला काय सांगू आता आम्ही बाबराव. हा तुला चटके घ्यायचे काय आमचे?
ए मी असं म्हणलं काही फक्त मला या तू तू खाली कर, मी दाबायचं काम करेन.
हा मग हा तरी तेच का अजून नीट म्हणा तुम्ही ना, मी वरून दाबितो कुरडायाचं आणि तुम्ही खाली चाळा.
अहो मग तुम्ही खाली चालता मी येवा होई मी वरून दाबी
हा
हा हा
आणि तुम्ही खालून चाळा कोरड्या.
काय हा असं बोलायचं नीट थोडं, आलं का लक्षात?
हा हा
मम्मी मला हे बाबाचा हसायला येऊ राहिलं बाई, असं बोलतोय तो.
नाही नाही आता एवढा बार तुम्ही ना सुने सुने चालले, परत जर तुम्ही अशी बोलले ना वात्रट शब्द,
हा
हा काय कसं आहे
मग तुम्हाला त्या नाम्यासारखं
पण वय तुम्ही दादा दोन बाई सारखे करते ना
ना.
काय
कोरड्याचं काम नाही का?
हा
बया आता उन्हाळा चालू ना हो.
हा हा
ही बाई बोली ती त्या गंगीच्या केल्या, मागं त्या संगीच्या केल्या आणि त्या हौशीच्या पुरीचं लगीन आहे ना.
आणि तू ते म्हणते माय बायको किती करायचं गेले करायला.
तुमची बायको करी का?
हा मग तिला नेमकं आता काय झालं प्रॉब्लेम आल्यापासून ना मग ते कोरड्याचं कसं होतं माहिती ना,
हा या असं सारखं सांगू नये बापराव, बाई माणसाच्या जातीचं कठीण राहतंय असं
ऐका ना,
मग तिला कळत होतं का काला भिजत घालायची, म्हणून तो तो आलो पाया पडायला.
सारखं सारखं सांगू नये असं.
ऐका ना, ते कसं आहे ना काका,
मग
हा
ते काकीला माहिती आहे असं तुम्ही बोलतात म्हणून. प्रत्येकाला तुमचे शब्द असे आवडणार नाही ना. हं?
हा आलं का लक्षात?
थोडा विचार करून बोलत जा.
तुम्ही जे बोलता ना हे तुमच्या बायकोला कळल, पण बाहेरच्या बाईला कळेल का?
हा
आता हे थोबाड आहे ना, हे कोणच्या तिकडं केलं असतं हा का?
हा लाल केला असतं, लाल गाजरावाने.
मग
हा ना
हा
मग जा आता, उद्या आहे का घाट?
उद्या लवकर ये मग.
बरं बरं.
हा
हा मी जुन चुन ठेवतो.
हा काय
तुमच्या बायकोला जरी पाठवलं असतं ना, तुमच्या बायकोला जरी पाठवलं असतं ना तुम्ही, तर माझी मम्मी बोलली असते तिच्याशी.
हा
तुमचं यायचं इम्पॉर्टंट होतं का एवढं?
अगं तिला बाहेर नाही त्याच्या याला दाखला त्याला दाखला पेक्षा ती कोपऱ्यात बसेल.
अच्छा अच्छा अच्छा.
हा हा नाही बरं झालं आले, पण फक्त जरासं मोकळं बोलायचं होतं बा असं.
बरं मी काय होतं हा बरं मी काय सकाळी लवकर या,
हा
मी पण येते.
दूध उठवतो.
बरं मी काय आता सांगतो नाही, सकाळी या लवकर हा.
हा हा.
मग मी ना दोन चोटतो सगळं.
हा.
काय घेऊन
सॉरी हा बघू.
बरोबर.
हा.
मग आता ठेवा लागेल तुम्हाला.
हा.
हा, चांगलं घसून घसून ठेवा.
नाही नाही, पार त्याचं पार
लेव ऐका ना,
साबण लावून, साबणीनं घासा.
हा.
आणि बघुल्याची ना लेव घ्या अशी मातीने.
तुमच्या हाताने घ्या, पुढे लेप द्यायचा काय द्यायचा.
हा बरं बरं चालेल.
हा. मी फक्त काय करेल, वरच्या वर दूर ठेवील.
हा,
काका मी पण येऊ का चिक खायला?
आणि ना तुझ्या आता.
महापुरीला लय चिक आवडत आहे, मी तिला संगच घेऊन येते.
हम्म.
बरं ये हा.
हा बरं या बाय, पण कुरडा 20 घेते बरं का मी. मी काय फुकट कुरडा
तू घालायच काम करशील का?
काय
घालायचं?
हा
हा म्हणजे पाहिलं का मम्मी आता?
काय शांत होईल घालेल नाही.
आता तरी तुम्ही आलेच का परत तिला?
अगं बघ तू चिक सॉरी घास घाल.
घास घास घालायचं.
हा
हा हा करीन करीन.
हा नाही घास घाल.
मग तुम्हाला काय वाटलं?
हा नाही नाही काही नाही, जा तुम्ही आता.
काही नाही.
काय शांत होईल तुझी ना.
काय तुम्हीच बाबरावले फालतू डोकं लाविता.
बरं लवकर ये बरं का.
हा
हा
हा, मला फोन करा नको आता.
हा हा नाही नाही येतो आम्ही.
मी एकल वाडे आता तुला माहिती आहे ना तुम्ही.
बरं बरं हा
येतो आम्ही. काय ग मम्मी, कसं आहे ग येऊ माणूस?
बाया काय मला उचकेल तोंडाचा आहे ग. हा
याची बायको अशी कशी काय सांभाळत असं याला?
काय नु बाई, ती ठकी कशी राहती याच्या संग.
एक दिवस आहे ना याची बायको याला काढूनच देणार आहे बरं का.
हा काय शब्द बोलत होता मला तर आधी कळालाच. बरं झालं तो दगड उचलला, त्याच्यामुळे त्यांनी मोकळं सांगितलं.
हा
पण जाऊ दे, त्याची बायकोचा स्वभाव चांगला आहे. गेल्या साली आली होती ना ती आपल्या कुरडाय करू लागा, त्याच्यामुळे जाऊ.
हा तिच्यामुळे का बसले. हा तिनंच पाठवलं असं ना कधी
हा जाऊन देऊ त्याचं तेवढं करू.
ह्याचं डोकंच फोडलं असतं मी.
नाही नाही नको मूर्ती, चाल घरात.